खुळा आभाळ ढगाळ त्याला रूढीचा टाळ माझ्या.
सर्वांना नमस्कार. तू फक्त माझी आहेस एक भ्रम हृदयस्पर्शी मराठी प्रेमकथा या कथेचे आधीचे 4 भाग आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहे, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे. आता माधुरीला आरुषीचा फोन येतो. अगं काल तर तो फार येड्यावानी वागत होता. जेवणाचं पार्सल घ्यायला गेला आणि पार्सल न घेता तसाच रिकाम्या हातानेच घरी परत आला. आणि आत्ता सकाळचीच गोष्ट सांगते, त्याला तर हे पण आठवत नव्हतं की तो रात्री जेवण आणायला गेलता. काय, त्याला काही झालंय का? आरुषी जरा शंकेनेच विचारते. अगं तुमचे ते सुरेशराव डोक्यात घर करून बसलेत त्याच्या. आरुषीला हे सगळं ऐकून खूप हसायला येतं. अगं तू हसू नको गं, ही काय हसण्यासारखी गोष्ट आहे का? इथं माझा जीव चाललाय त्याला हँडल करता करता. तुला माहिती आहे का, मला ती ब्लॅक रेड कलरची साडी घालू नको तो असं म्हटलंय. पण का? अगं म्हणतो कसा, ब्लाऊज साडीतून तुझी कंबर दिसते खूप. अगं आता मी काय करू, एवढ्या लवकर तर दुसरं ब्लाऊज पण शिवून भेटणार नाही. अरे बापरे, हा इतका बिथरल्याने वागतोय घरी. मी तर त्याला पहिल्यांदा भेटले होते ना त्यावेळेसच तुला सांगितलं होतं की तो खूप कॉन्झर्वेटिव्ह माइंडचा दिसतोय म्हणून. आरुषी म्हणते. अगं पण त्याला तो स्वतः कॉन्झर्वेटिव्ह माइंडचा नाही ना वाटत. काय माहिती काय चालत असतं सारखं त्याच्या डोक्यात. कधी कधी तर वाटतं की तो खूपच प्रेम करतो माझ्यावर, नाहीतर असं असू शकतं की माझ्या बाबतीत खूपच पॉझिटिव्ह असेल. हा, असं थोडीच असतं प्रेम, पॉझिटिव्ह म्हणायचं आणि मुलींवर हुकूम गाजवायचा नुसता. आरुषी म्हणते. जाऊन दे ते बाकीचं. बाकीचं काय म्हणतेस तू? अगं माधुरी, तुम्ही तसे गेल्यावर माहिती का सुरेशराव किती अपसेट झालते. का गं, त्यांना काय झालतं आता? ते स्वतःलाच कोसत होते, म्हणत होते की सगळं त्यांच्यामुळेच झालं, ते माझ्यामुळेच असे मधून निघून गेले. मला तर फक्त एका सुंदर मुलीसोबत डान्स करायचा होता, नथिंग मोर दॅन that. पण त्यांच्या नवऱ्याला ते आवडलं नाही. आणि मग तू काय म्हटलीस त्याच्यावर गं? मी काय म्हणणार, असंच काहीतरी खोटं नाटं बोलून विषय टाळला. असं काही नाही आहे म्हणाले त्यांना. ऐक ना आरुषी, मला एक सांग बरं, ते लग्नाला येणार असतील ना गं? ऑफकोर्स येतील ना यार, का नाही येणार ते? ऐक ना मग एक रिक्वेस्ट करू तुला, प्लीज. काय? त्यांना सांग माझ्यापासून जरा लांबच राहा. माधुरी म्हणते. अगं असं कसं बोलतेस तू माधुरी, त्यांना काय वाटेल मी असं सांगितलं तर? अगं बाई तुला नाही माहीत, ते आत्ता माझ्याशी बोलायला लागले ना तर बघ ह्याचा काय समज होईल ते. आत्ताच येड्यावानी वागतोय, तिथं उगाच त्यांच्यासोबत काहीतरी चुकीचं वागायला नको किंवा काही बोलायला. ऐक ना आरुषी, मी फोन ठेवते आता.
मी टेलरला विचारते फोन करून की आत्ता लगेच ब्लाऊज शिवून देता का म्हणून. ओके बाय म्हणत माधुरी फोन ठेवते. आता इकडे ऑफिसमध्ये दिनेशला मोठे सर कॅबिनमध्ये बोलवतात. दिनेश आत जातो. सर, माझं तुमच्याकडे एक काम होतं. बोला ना, काय काम होतं तुमचं? बसा आधी. हो सर. मला एक गाडी घ्यायची आहे सर. खूप दिवसांपासूनचं स्वप्न होतं. लग्न झाल्यावर बायकोला पण सांगितलं होतं की एक मोठी गाडी घेऊन दे. पॉसिबल नाही आहे का सर? दिनेश मोठ्या सरांना विचारतो. अरे जनाब, ज्या कामांमध्ये तुम्ही आलात ना आता आणि जी करत आहात ना, त्या कामांमुळे काय शक्य नाही आहे ते विचारा. फक्त तुमच्या बायकोला सांगा की 2 महिने थांब. सर, 2 महिने? अहो दिनेश सर, जाऊ द्या, 1 महिना फक्त. तरी पण एकाच महिन्यात तुम्हाला सगळ्यात मोठी गाडी नाही मिळणार. तसं पण प्रमोशनच्या आधी तुम्ही मोठी गाडी नाही घेतली पाहिजे. का सर? दिनेश आश्चर्याने विचारतो. कोणी पण एखादी कंप्लेंट करतो, मग चौकशी होते ना, लोकांच्या डोळ्यात येईल असं नाही वागलं पाहिजे ना आपण लोकांनी. आपल्या शेजारीच खूप सारे दुश्मन असतात. हो सर, तुम्ही बरोबर बोलताय, दिनेश म्हणतो. दिनेश सर, आता तुम्ही एक छोटी गाडी घ्या, त्यानं तुमच्या बायकोला विश्वास तर बसेल तुमच्यावर. त्यांना वाटेल त्यांच्या नवऱ्यात पण दम आहे, एखाद्या दिवशी मोठी पण गाडी घेऊ शकेल ते. ठीक आहे सर, पण दिनेश सर तुम्ही घाबरू नका. घाबरण्याचा काय विषय आहे सर? अहो, या कामात छोटे मोठे कधी छापे पडतात ना, कधी वाचतो तर कधी सापडतो. फक्त थोडं प्रॅक्टिकल राहायचं. प्रॅक्टिकल म्हणजे सर? दिनेश विचारतो. अहो, जे पैसे येतील ना त्यातून 20% बाजूला काढून ठेवायचे. असं समजायचं की ते पैसे आपण कमवलेच नाहीत, सेफ्टीसाठी ठेवायचे ते. पण सर ते कशासाठी? अडकला तर जमानत होण्यासाठी हो. आत्ताच मी ऑफिसमध्ये येण्याआधी कोर्टाची पेशी करून आलोय. अरे हा सर, काय झालं ते तुमच्या केसचं? काय होणार, बायजत बरी झालो मी, मोठे सर दिनेशला म्हणतात. ओह, कॉंग्रॅच्युलेशन सर, तो त्यांच्या हातात हात देऊन म्हणतो. त्यावर ते त्याला त्याच्या संग हात मिळवतात. आता तो त्याच्या डेस्कवर जाऊन बसतो. तेवढ्यात त्याला माधुरीचा फोन येतो. हॅलो, ऐक ना दिनेश. हा बोल ना ग माधुरी. अरे मी ती ब्लॅक रेड कलरची साडी नाही घालत. मग तू काय घालतेस? अरे मी ती दुसरी ग्रीन कलरची पैठणी घालू का? तुझ्या आत्याच्या मुलीच्या लग्नात घातली होती ना ती. अगं पण ती का घालतेस तू आता? अरे ती साडी आरुषीने पाहिलेली नाहीये ना, तिला वाटेल ती नवीनच आहे.
अगं माधुरी, त्याची काही गरज नाही. बाजारात जा आणि नवीन साडी घेऊन ये एखादी. अरे पण एवढे पैसे नाहीत रे माझ्याकडे, कालच बँकेत जाऊन नवीन अकाउंट खोललं ना, त्याच्यासाठी गेले सगळे. अगं पैशांचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे गं. तो माझा ब्ल्यू कोट आहे ना, त्यात माझ्या कपाटाची चावी आहे, ती घेऊन कपाट खोल आणि ड्रावरमधून पैसे घे. त्यात 3-3.5-4 हजार रुपये असतील, सगळे घे तुला. आणि सकाळी जे काही आपलं बोलणं झालं ना त्यासाठी सॉरी हा, प्लीज. माझं बोलणं तुला खटकलं असेल तर. आता माधुरी हसत त्याला म्हणते, मग तू पण मला माफ कर ना. आता तोही हसतो आणि म्हणतो, वेडी कुठली, आणि फोन ठेवतो. माधुरी त्याच्या त्या ब्ल्यू कोटमधून चावी काढते, कपाटाच्या ड्रावरमधून पैसे घेते. पैसे घेत असताना तिला नेकलेसचा बॉक्स दिसतो आणि ती तो बॉक्स घेते, उघडून बघते तर तिला तिनेच आणलेला तो नेकलेस वाटतो. आणि तिला आता त्याचा खूप राग येतो की त्याने तो नेकलेस तिच्या ड्रावरमधून काढून त्याच्या ड्रावरमध्ये लपवून ठेवला म्हणून. आणि ती चिडूनच त्याला फोन करते. हॅलो हॅलो, बोल ना माधुरी. आत्ता कपाटातून मी पैसे घेत होते तर पैशांसोबत अजूनही काही वेगळं पण भेटलंय मला, त्याबद्दल सांग, असं का केलंस तू? ती दिनेशला जाब विचारते. तू मी घेतलेला नेकलेस माझ्या कपाटाच्या ड्रावरमधून काढून तुझ्या ड्रावरमध्ये का ठेवलास रे? आणि चावी कुठून भेटली तुला? अगं तू घेतलेला नेकलेस नाहीये, तो मी घेतलेला नेकलेस आहे तुझ्यासाठी. काय? आणि तो तू कधी आणलास रे? आणि मला त्याबद्दल काही का नाही सांगितलं? अगं सांगणार होतो, तुला सरप्राईज द्यायचं होतं मला, म्हणूनच तर त्या दिवशी लवकर घरी आलतो, पण तू पूर्ण दिवस बाहेर होतीस आणि घरी आलीस तर तूच मला तुझं सरप्राईज देऊन मोकळी झालीस. Oh God, I am so sorry Dinesh, Madhuri म्हणते. It's okay. हे सांग मला, तुला पैसे भेटले ना गं? अरे हो भेटले. मग जा बाजारात आणि तुला जे हवंय ते घे. ओके बाय दिनेश, म्हणत ती फोन ठेवते. आता थोड्याच वेळात ती तिचं आवरते आणि बाजारात जायला निघते. जिन्याच्या पायऱ्या उतरत असताना तिला आमन भेटतो. कशा आहेत वहिनी तुम्ही? अहो मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? मी पण मस्त, आमन म्हणतो. तुम्ही कुठे बाहेर चाललात का? अहो हा, बाजारात थोडी शॉपिंग करायची आहे, माधुरी म्हणते. अहो पण मी पार्किंगमध्ये कोणती रिक्षा नाही पाहिली. अहो बाहेर गेल्यावर मिळेल आम्हाला रिक्षा. काय वहिनी, तुमच्या दिराकडे एवढी गाडी आहे आणि तुम्ही रिक्षातून जाणार, हे काय मला पटत नाही. चला मी सोडतो तुम्हाला. अहो नको, आम्ही जाऊ, तुम्ही नका त्रास करून घेऊ. काय वहिनी, तुमचा एवढा धीर समोर आहे, तुम्ही फक्त त्याला आदेश करा.
अहो नको, आम्ही जातो, ती त्याला म्हणते, पण तो तिचं काहीच ऐकत नाही आणि म्हणतो, वहिनी तुम्हाला माझं ऐकावेच लागेल. असं म्हणून अमन त्यांना बळजबरीनंच त्याच्या गाडीत बसवतो आणि इकडच्या तिकडच्या गोष्टी करत गाडी चालवत असतो. तेवढ्यात माधुरीला दिनेशचा फोन येतो आणि ती दिनेशला सांगते की ती अमनच्या गाडीतून बाजारात चालली आहे. हे ऐकून त्याला खूप राग येतो. तो खूप चिडतो तिच्यावर आणि म्हणतो, तुला काही कळतं का गं? डोकं आहे का तुला? अक्कल आहे की नाही? तो एक नंबरचा नालायक आणि बावट मुलगा आहे. आधी ती गाडी थांबव आणि त्या गाडीतून खाली उतर. त्याची नियत खूप खराब आहे तुझ्याबाबत. तो तिच्यावर चिडचिड करत म्हणतो. आता माधुरी गाडी थांबवायला सांगते आणि रिक्षा पकडून बाजारात जाते. दिनेश चिडूनच घरी यायला निघतो. तो घरी येतो आणि पार्किंगमध्येच अमन थांबलेला असतो. दिनेश रागातच त्याच्याकडे जातो आणि त्याच्याशी भांडण करायला लागतो. रागातच दोघे एकमेकांची कॉलर पकडून एकमेकांना मारायला सुरुवात करतात. दिनेश अमनला जोरात दोन बुक्क्या घालतो. माझ्या बायकोला फितवायला बघतो का रे साल्या, तो मारता मारता म्हणतो. आणि अमन जोरात एक बुक्का त्याच्या तोंडावर ठेवून देतो. तसा दिनेश खाली पडतो. आता इकडची तिकडची माणसे जमा होतात आणि त्यांना एकमेकांपासून वेगळं करतात आणि दिनेशला समजवतात, अहो तुमचा काही गैरसमज झाला असेल दिनेश भैया, अशी मदत तर कोणी पण करतं. त्याच बाजारात जायचं असेल म्हणून म्हटले असेल सोड म्हणून त्याला. त्यावर अमनही खोटंच बोलतो की वहिनीच मला बाजारात सोड म्हणाल्या होत्या. हे ऐकून बिचारा दिनेश तसाच तोंडावर हात ठेवून घरी येतो. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. सर्व वाचक प्रेक्षक मंडळींच्या आग्रहाखातर आपण पुन्हा प्रेमासाठी काही पण ही सिरीज ओपन करत आहोत. तर लवकरच तिचा चौथा भाग हा आपण अपलोड करणार आहोत. ह्याच आठवड्यानंतर तो त्याची सिरीज नवीन पुन्हा सुरू होईल. तर तू फक्त माझी आहेस, एक भ्रम आणि प्रेमासाठी काही पण ह्या दोन्ही सिरीज पाठोपाठ दोन्ही सुरू राहतील. तर चॅनलला फक्त प्रेम द्या एवढीच अपेक्षा. धन्यवाद.